मुलांची ग्रोथ होते, त्यांना जगाला बघायचंय, जगातली प्रत्येक गोष्ट जाणून घ्यायची.
हं.
तुम्ही जग बघितलंय, आता तुम्ही फक्त एवढंच आहे की मला माझं करिअर करायचंय, माझ्या मुलांना मला सगळं काही द्यायचंय, ह्यातच तुम्ही आहात.
हं.
पण ज्यावेळेस आध्यात्मिक जीवनाचा एक आपल्या जीवनामध्ये फ्लेवर येतो ना, त्यावेळेस आपल्याला खऱ्या अर्थाने कळतं मला मुलाला काय द्यायचंय आणि तेच दिलं जातं.
हं. अच्छा.
तर मुलाला आपल्याला समज द्यायची, संस्कार सांगायचे, कारण संस्कारावरनं संस्कृतीसुद्धा बनत असते.
हं. ओके. हं. हं, हं.
मग कुठेतरी ह्या संस्कारांची कमी पडते. मग ते संस्कार मला तरी माहीत आहे का? जर एका आईला संस्कार माहितीच नसेल तर ती त्या मुलाला काय संस्कार देणार आहे?
हं.
आज आपण एक गर्वाने म्हणतो शिवाजी राजे,
हं.
ह्या राजांना घडवणारी सुद्धा एक माताच होती ना.
हो.
दिवसेंदिवस ती आई फक्त वाट बघत होती की केव्हा हे राजे बोलतील की माझे बाबा का त्या ठिकाणी गुलामगिरी करतात ते. हा एकच मनामध्ये प्रश्न होता.
हं.
आणि खरंच एक दिवस राजांनी विचारलं की मासाहेब, बाबा तिकडे गुलामगिरी का करतात ते? त्याचं उत्तर देण्यासाठी त्या तिथे बसलेल्या होत्या आणि रोज सांगायच्या त्या ठिकाणी आपला भगवा फडकला गेला पाहिजे.
हं.
रोज आई ती लक्ष देत होती, फक्त लक्ष होतं ते आपल्याला करायचं आहे.
हं.
तिथे टॉर्चर नव्हतं, तिथे कुठेही कुठल्याही प्रकारे एकमेकांबरोबर तुलना केली जात नव्हती.
हं.
मग एक जर जिजामाता एका राजांना घडवू शकते तर हे आईसुद्धा जिजामाताच आहे ना. मग ह्या जिजामाताने सुद्धा जागं व्हायला पाहिजे.
हं.
आज ह्या भारतभूमीला परत त्या राजाची गरज आहे. मग हे राजे आज बघा ना, 300 350 वर्ष झालेत तरीही ज्या ShivajiMaharaj आपण ज्यावेळेस म्हणतो एक वेगळी चेतना निर्माण होते, एक वेगळी प्रेरणा निर्माण होते.
अगदी. हो.
मग आपल्या मुलामध्ये पण आपण ही प्रेरणा, ही चेतना जर घातली तर, पण तिथे कुठेतरी आपण कमी पडतो असं वाटतं ना.
हं. हं.
मग BrahmaKumaris सेंटर जागोजागी आहेत, तुम्ही फक्त जाऊन एक 7 दिवसाचा कोर्स करा ना, 9व्या 8व्या 9व्या दिवशी पण जाऊ नका.
हं. हं. हं.
पण काय असतं संस्कार, काय असतं जीवन, किती आनंद असतो ह्या जीवनामध्ये.
हं, हं. हं.
जग समस्यांनी भरलेलं आहे.
हं.
आपल्यासमोर आपण जे चालतोय ना ते समस्यांच्या रस्त्यावर चालतोय.
हो.
मग ह्या समस्यामधून मला समाधान काढायचंय आणि आज आपण अशा लेवलला आहोत, फक्त आणि फक्त समस्येचंच वर्णन करतोय.
हो. आणि मग त्या समस्यांचं समाधान कुठेतरी आपल्याला अध्यात्मात नक्की मिळणार आहे.
100% मिळेल.
घेऊया उंच भरारी.